गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर आज आमच्याकडे बनत आहे मटण. आणि आता खूप जण बोलतील की मार्गशीर्ष आहे तरी पण तुम्ही मटण कसे काय खाता? तर ॲक्च्युली हा व्हिडिओ त्याच्या आधीच आहे, बट मला पोस्ट करायला टाईम नाही भेटला. तर इकडे आता मटण ऑलरेडी माझ्या नवऱ्याने धुवून ठेवलेलं ते आणल्या आणल्या, तरी पण मी थोडंसं धुवून घेतलं त्याला. आणि मग तो मॅग्नेट करायला ठेवण्यासाठी आता त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि थोडंसं लसूण मी वाटून घेते असंच. आता कट्ट्यावर का वाटते हे पण लोकांना प्रश्न पडतात. तर माझा कट्टा नेहमी स्वच्छ असतो, क्लीन आणि नीट असतो. मी सारखी पुसत असते आणि मला ते जास्त आवडतं कट्ट्यावरच करायला, त्यामुळे मी ते ते करते. आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं दही पण ॲड केलं, थोडंसं मीठ आणि <coughs> सॉरी <coughs> थोडी हळदी आणि थोडीशी लाल मिरची, घरगुतीच मिरची आहे, एवढी तिखट पण नाही आहे ती, तर थोडीशी ॲड केली. तिखट मी कमीच घातलं कारण की ते माझ्या मुलीला पण खाऊ घालायचं होतं एक पीस त्यातलं, तर म्हणून मी मॅग्नेट करताना तिखट कमीच घातला, कारण मी तिचा सेपरेट भात बनवते तेव्हा मी त्याच्यामध्ये एक पीस टाकून देईल. आणि मग ते त्याला दहा मिनिट मी मॅग्नेट करण्यासाठी ठेवून दिले. आता पुढची तयारी म्हणजे मी गॅस ऑन केला, त्याच्यावरती आपण आता मसाला भाजून घेऊया. लाईक मसाला म्हणजे काय, कांदा. कांदा मी सुखावाला वापरते कारण खूप सारं सुकं फ्रीजमध्ये पडून होतं आणि मम्मीने ते कधीच यूज केलं नव्हतं. तर मग जेव्हा पण मटण किंवा अंडा करी करायचं असेल तेव्हा मी हा सुखा कांदा भाजून घेते. तो जर तेलामध्ये टाकला ना चांगला असा फुलतो, त्यामुळे थोडंसं जास्त तेल लागतं ते भाजण्यासाठी. त्याच्यानंतर थोडंसं ओलं आणि थोडंसं सुकं असं मिक्स खोबरं मी घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी तीळ पण टाकते, पण आज मी तीळ नाही टाकणार आहे. आणि मग साईड बाय साईड मी मायक्रोवेव्हमध्ये एक ग्लास गरम पाणी करायला ठेवलं, कारण ते मटणमध्ये टाकायला लागेल आपल्याला. आणि मग हा पिल्लूचा भात आहे, जे साईड बाय साईड मी तिचं पण कुकर लगेच लावून घेईल, कारण ती पण आमच्यासोबतच जेवायला बसेल. एक पीस घेतला ऑलरेडी, त्याच्यामध्ये थोडंसं तांदूळ, मूग डाळ, गाजर, अजून टोमॅटो, जिरे, हळद, थोडंसं तूप आणि काय टाकते मी लसूणच्या पाकळ्या, कोथिंबीर, हे सगळं ऑलरेडी टाकलेलं होतं. तर मग मी रोज जे बनवते ना तिला भा भात, त्याच्यामध्ये फक्त खूप साऱ्या वेजीज असतात, लाईक व्हेजिटेबल खिचडा असं बोलते मी त्याला. खूप साऱ्या व्हेजिटेबल्स टाकते मी जितके पण घरामध्ये आहे. मोस्टली तिला टाकण्यासाठी आम्ही खूप सारे आणूनच ठेवतो घरामध्ये. तर मग ते असतं. आणि आज नॉर्मल मटण असल्यामुळे मी फक्त गाजर आणि टोमॅटोच टाकलेलं आहे, जास्त काही टाकलेलं नाही. आणि मग हे वाटण पण रेडी होतं. तर मग मी आता तर मग मी आता ते भाजून घेते, वाटून घेते. सॉरी, माझं बोलण्याकडे लक्ष नव्हतं, कारण माझी मुलगी काय करते, त्या फिश टँकमध्ये हात टाकते आणि माझं सगळं लक्ष तिच्याकडे जात आहे. कारण की जर तो फिशने त्याला चावला ना तर मग खूप रडत बसेल. ॲक्च्युली तो खूप अग्रेसिव्ह फिश आहे आणि मग आणि मग हे छानपैकी मी वाटण करून घेतलेलं आहे त्याचं. आणि मग आता लगेच मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये ते वाटण मी आता टाकून देईल आणि मग थोडंसं परतून घेईल त्याला तेल सुटेपर्यंत.
तर मी याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे, एकच माप टाकलेलं आहे.
आणि मग गरम पाणी केलेलं पण मी त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतलं, कारण की मग ते सगळा मसाला निघून जाईल. आणि मग हा जो पसारा आहे मी पटकन मसाला हे होईपर्यंत मी धुवून घेतलं, कट्टा साफ केला, कारण मला गबाळ बिलकुल नाही आवडत. मी हमेशा सगळं क्लीनच ठेवते, काही पण होऊ दे. आणि मग आता माझा व्लॉग संपत येईल, कारण बॅटरी खूप कमी होती. आणि हा माझा फायनल लुक आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe to my channel.